हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला गणपतीसाठी ह्या खपली गव्हाची खीर, हे खपली गहू, ह्याला आमच्याकडे खपली गहू बोलतात, हे वेगळेच असतात, हे रोजच्या चपातीसारखं नसतात, हे चपातीच्या गव्हासारखं, हे वेगळेच गहू आहे ते. तर ह्या गव्हाची खीर आता गणपतीला सगळी करतात, तर ह्याची खीर अशी छान होते. तर हे गहू आहेत, ह्याला आता पाण्याचा हात लावून एक 10 मिनिटासाठी आता ह्याला ठेवायचं आहे आणि मग ह्याला मिक्सरला लावायचं. त्यासाठी हा तांदूळ पण घेतला आहे 2 वाट्या, इंद्रायणीचा तांदूळ आहे हा. खिरीला म्हणजे शक्यतो इंद्रायणीचा तांदूळ असला तर चांगली अशी नरम अशी खीर छान अशी होते. त्यासाठी हा गूळ पण घेतला आहे अर्धा किलो. त्यासाठी ही हरभऱ्याची डाळ ही पण घेतली आहे. हे थोडेसे काजू आणि बदाम आहेत, वेलची, बडीशेप आणि जायफळ हे घातलं तरच अशी खीर तुम्हाला प्रसादाच्या खिरीसारखी खीर होते. हे तुम्ही असं करून बघा. याची पण अशी थोडीशी भरड करून घ्यायची, जास्त ह्याला पण नाही हे करायचं, बारीक नाही करायचं, याची पण भरड करायची या तिन्हींची. आता ह्याला पाण्याचा हात लावून एक 10 मिनिटासाठी भिजत घालायचं आहे. हे आता फक्त असं धुवून काढायचं आणि सुकायला ठेवायचं. हे आता धुवून घेतले पाणी काढून. आता हे कॉटनच्या कापडावर ठेवायचं आता थोडा एक 10 मिनिटासाठी आणि मग याची भरड करायची. हे मी बनियनच आहे, बनियन घेतलेला आहे. असं एक 10 मिनिटं ठेवायचं आहे पसरून. हे आता सुकलेलं आहे, 10 मिनिटं झालेले आहेत. आता थोडं इथलं पाणी सुकलेलं आहे. आता हे मिक्सरला अशी थोडी भरड करून घ्यायची. आता मी भरड करून घेणार आहे मिक्सरला. आता भरड केलेली अशी ही. आता हे मी सुपामध्ये काढून घेणार आहे. आता हे थोडं पाकडून घ्यायचं, म्हणजे ह्याचा कोंडा निघून जातोय.
आता छान याची सालं काढून घेतलेली आहेत पाकडून. हे बघा कोंडा, हा कोंडा सगळा काढून घेतलेला आहे. आता ह्याला परत आणि असं भिजायला घालायचं एक 10 मिनिटासाठी. आता परत ह्याला 10 मिनिटासाठी भिजायला ठेवायचं. आता गॅसवर कढई ठेवलं आहे. हे तांदूळ आता थोडं भाजून घ्यायचं, जास्त पण भाजायचं नाही, पण थोडंसं भाजून घ्यायचं. भाजलं की असं खीर खमंग अशी छान लागते खीर. मोठा गॅसच करायचा आहे. आता भाजतच आलेलं आहे तांदूळ, कारण का जास्त तांदूळ भाजायचं नाहीत. जास्त भाजलं की मग थोडं कडक होतंय. खीर जर मऊ व्हायची असली तर थोडंच तांदूळ भाजायचं. मी आता गॅस बंदच करणार आहे. 80% तांदूळ भाजायचा, 100% नाही भाजायचा. आता मी गॅस बंदच करणार आहे आणि आता तांदूळ काढून घ्यायचा आहे. आता मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये आता 2 तांबे मी पाणी ठेवणार आहे. हे 2 तांबे पाणी ठेवलेलं आहे, कारण का तेवढे लागणारच आहे पाणी ते. हे आता पाण्याला उकळी आणायची आहे. आता उकळी आणली की हे गव्हाचं भिजायला घातलेलं हे आता घालायचं आहे आपल्याला. याला आता 10 मिनटं झालेले आहे, चांगलं असं भिजलेलं आहे. पाण्याला उकळी आली की हे आता शिजवून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. हे असं आता गहू असं पिळून काढून पिळून काढून असं हे शिजायला घालायचं आहे. आता हे गहू शिजायला एकदा एक दोन उकळी याला आणायची आहे, म्हणजे एक 5 मिनटं तरी याला शिजू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तांदूळ घालायचा आहे. आता हरभऱ्याची डाळ पण आता यामध्ये टाकायची आहे. याला आता 5 मिनिटासाठी शिजायला ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तांदूळ घालायचे आहेत. आता ह्यामध्ये तांदूळ घालायचा आहे. याचा 75% शिजलेला आहे गहू आणि डाळ. आता ह्यामध्ये तांदूळ टाकायचे आहेत. आता ह्यामध्ये गूळ पण टाकायचा आहे. मला जेवढा लागतो तेवढा चवीप्रमाणे घालायचा आहे. आता जायफळ, वेलची, बडीशेप हे पण आता ह्यामध्येच टाकायचं आहे. आता ह्यामध्ये हळद टाकायची आहे कलर येण्यासाठी. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे.
आता कुकरचं झाकण लावून याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. गार झालेलं आहे आता. छान कशी शिजली आहे खीर. आता ह्यामध्ये दूध टाकायचं आहे. तुम्ही म्हणणार की आता एवढी घट्ट कशी. आता ह्यामध्ये आता दूध घालायचं आहे. आता शिजून अशी छान झालेली आहे. आता ह्यामध्ये दूध टाकायचं आहे. यामध्ये आता मी थोडंसं 1-2 वाटे एवढं पाणी घालणार आहे, कारण का अजून घट्ट होतंय ते, जसं गार होईल तसं. आता ह्यामध्ये दूध घालायचं. मी आता ह्यामध्ये खीर काढून घेणार आहे, कारण का आमच्याकडे आज पाहुणे येणार आहे, त्यामुळे आम्ही खीर जास्त बनवली. त्यामुळे आता ह्यामध्ये मी थोडी थोडी काढून दूध घालून आता खायला घ्यायची आहे. ह्यामध्ये आता दूध टाकायचं आहे. आता दूध टाकलेलं आहे ह्यामध्ये. आता मिक्स करून घ्यायचं आहे. ही आता खीर मंदिरमध्ये देतात अशी सेम लागते ही खीर. याची टेस्ट एवढी छान लागते, तुम्ही पण करून बघा. आता ह्यामध्ये तूप पण टाकायचं. आता ह्यामध्ये खोबरं पण घालायचं आहे, तुम्हाला पाहिजे तेवढं घालू शकता. हे बारीक केलेलं आहे मिक्सरला आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट आहे थोडेसे.
आता खाण्यासाठी खीर तयार आहे. छान अशी मंदिरमध्ये सेम अशीच भेटते. कुठला प्रसाद असतो त्यावेळेला प्रसाद म्हणून देतात ती खीर अशीच. मंदिरातल्या खिरीसारखी खीर सेम अशीच भेटते. प्रसादाला खीर असते आणि गणपतीला पण आवडते खीर. गणपती आलेल्या दिवशी खीरच करावी लागते, ती पण गव्हाची खीर. आमच्या इकडं गावाकडं खपली गव्हाचीच खीर बनवतात, सगळ्या घरपती खीरच असते. आता वरतून तूप घातलेलं आहे, तूप घालून खायचं आहे. आणि अजून जरी तुम्हाला दूध पाहिजे असलं तर यामध्ये अजून दूध जरी घातलं तरी पण चालतंय. खाण्यासाठी तयार आहे. खीर खायला या. गणेश चतुर्थी स्पेशल. तुम्ही पण अशी करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.